सोलापूर महापालिका सार्वत्रिक निवडणुकांसाठी विविध प्रक्रियांना आता महापालिका प्रशासनानं वेग दिलाय. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानंतर प्रभागनिहाय प्रसिद्धी करण्यात आलेल्या प्रारूप याद्यांमधील विविध शेष आणि दूर करण्याच्या विशेष पथकाकडून आटोकाट प्रयत्न सुरू आहेत. मतदार याद्यांमधील संपूर्ण दुरुस्तीसह वेळेत अंतिम करण्यासाठी प्रशासनाकडून वेग देण्यात आला आहे. न्यायालयानं निवडणूक आयोगाला पुन्हा एकदा ठणकावून निवडणुका जानेवारी महिन्याच्या आतच घेणं बंधनकारक केल्यानंतर राज्य निवडणूक आयोगाकडून राज्यामधील सोलापूरसह 29 महापालिकेच्या निवडणुकांची जय्यत तयारी सुरू झाली. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसारच यापूर्वी प्रभाग रचना आणि आरक्षण सोडत जाहीर करून ते अंतिम स्वरूप राजपत्रात घेण्यात येणार आहे. यानंतर आता मतदार यादी कार्यक्रम जाहीर केल्यानुसार महापालिका प्रशासनानं तयार केलेल्या प्रारूप मतदार याद्यांमधील 3 डिसेंबरपर्यंत हरकती आणि सूचना मागवण्यात आल्या. मात्र निवडणूक कार्यालयाकडे हरकतींचा पाऊसच झालाय. एकूण 555 हरकती आणि सूचना प्राप्त झाल्या असून यावरती दिनांक 10 डिसेंबरपर्यंत निर्णय घेऊन प्रभागनिहाय मतदार यादी चोखपणे तयार करून त्या अंतिम स्वरूपात प्रसिद्धी करावयाच्या आहेत. या हरकतीमध्ये सार्वत्रिक 404 हरकती या प्रभागात दुसऱ्या प्रभागातील मतदारांची नावं आणि या प्रभागामधील नावं ही दुसऱ्या प्रभागात गेल्यानं त्या त्या मतदारांची नावं त्या त्या प्रभागामध्ये समाविष्ट करण्याबाबत आणि प्रभागात नसलेल्या मतदारांच्या दुसऱ्या ठिकाणांची नावं ती वगळण्याबाबत आहेत. इतर बाबीने घोळ निर्माण झाल्यानं त्या पद्धतीच्या 55 हरकती आहेत. लेखनिकाच्या चुका असलेल्या 10 हरकती तर विधानसभा मतदार यादीत नावं आहेत पण महापालिकेच्या मतदार यादीत मतदारांची नावं गायब करण्यात आल्याचे 16 प्रकार आणि हरकती याचा समावेश आहे. सार्वत्रिक मतदार प्रभाग हा 20 मध्ये तर 45,561 इतके आहेत. मात्र या प्रभागात 13,000 मतदार आहेत दुसऱ्या प्रभागामधून असल्याच्या हरकती नोंदवण्यात आल्या.